दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हिंदू धर्म, भगवा आणि छत्रपती शिवरायांच्या अस्मितेचा अवमान करणाऱ्या माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विधानाचा निषेध करण्यासाठी युवा सेनेच्या वतीनं Nashik मध्ये शिवसेना कार्यालयासमोर तीव्र आणि आक्रमक आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात पृथ्वीराज चव्हाण यांच्या फोटोला जोडे मारून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. भगव्या रंगाचा आणि हिंदू अस्मितेच्या विरोधात बोलणाऱ्यांना माफ करणार नाही, अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. भगवा हीच आमची श्रद्धा, अस्मिता आणि अभिमान आहे. याच्यावर टीका करणाऱ्यांना हिंदू समाज गप्प बसू देणार नाही. युवा सेनेनं पृथ्वीराज चव्हाण यांनी तात्काळ माफी मागावी, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा दिलाय.
आज Nashik जिल्ह्यात युवा सेनेच्या वतीने पृथ्वीराज चव्हाण यांनी काल जे वक्तव्य केलं होतं, तो खऱ्या अर्थाने अफजल खानाची अवलाद जो सनातन धर्म बंद करतो, या महाराष्ट्रात राहून त्यांनी हिंदुत्वाशी गद्दारी करत जो काही त्यांनी वक्तव्य केलं, त्यांनी त्यांची त्यांनी माफी मागावी आणि अखंड शिवसेना, युवा सेना हे त्याच्या पाठीशी लागून त्याच्या बुडाला आग नाही लावली. पुढच्या टायमाला त्यांनी वक्तव्य करताना सांभाळून करावं, नाहीतर युवा सेना त्याच्या स्टाईलने आंदोलन करेल. लवकरात लवकर त्यांनी जाहीर माफी मागावी ही युवा सेनेची मागणी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेसचा भडवा लांड्या हा पृथ्वीराज चव्हाण यांनी काल हिंदू धर्म, सनातन धर्म याच्या विरोधात जी गरळ ओकली, हा खऱ्या अर्थाने पाकिस्तानचा एजंट वाटतो. यांनी आमच्या हिंदू धर्माला अपशब्द बोलून जे कटकारस्थान रचलं, त्याचा आम्ही युवा सेनेतर्फे पूर्ण महाराष्ट्रभर, हिंदुस्थानभर निषेध करत आहोत. आमचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली आज Nashik च्या युवा सेनेने त्याचा जाहीर निषेध केलेला आहे. आज आम्ही या आंदोलनाला ही पहिली झलक होती. जर त्यांनी लवकरात लवकर हिंदूंचा अपमान करणे थांबवलं नाही, त्याची जाहीर माफी मागितली नाही, तर युवा सेना पृथ्वीराज चव्हाण याला रस्त्यावर फिरून देणार नाही, हे आम्ही त्याला जाहीरपणे सांगतो.
आज खरं तर या औरंगजेबाची औलाद वापस या महाराष्ट्रात उफाळून आलेली आहे. खरं तर या औरंगजेब जी औलाद आहे तिने हे जे काही वक्तव्य केलेलं आहे त्याला हे समजायला पाहिजे की सकल हिंदुस्थानामध्ये भगवा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि सर्व अठरा पकड जातीचा या भगव्याला त्यांनी हा कलंक लावण्याचा जो प्रकार केलेला आहे, तरी मी समस्त शिवसेना युवा सेनेच्या वतीने आम्ही सर्व युवा सैनिक त्याचा जाहीर निषेध करत करत आहोत. जर त्यांनी इथं जाहीर माफी जर मागितली नाही तर युवा सेना स्टाईलनी त्याला पूर्ण महाराष्ट्रभर फिरू देणार नाही आणि त्याच्यावर कडक कारवाई शासन झालं पाहिजे, असं मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मी यांना विनंती करतो, त्याच्यावर कडक शासन करून त्याच्यावर जो आतंकवादी असल्याचा जो आपण गुन्हा दाखल करतात तो दाखल त्याच्यावर करावा, ही सर्व आम्ही युवा सेनेच्या वतीने मागणी करत आहोत.
या आंदोलनात युवा सेना लोकसभा अध्यक्ष योगेश बेलदार, जिल्हा प्रमुख रुपेश पालकर, ग्रामीण जिल्हा प्रमुख सदानंद नवले, अंबादास जाधव, महानगर प्रमुख दिगंबर नाडे, जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट मिलिंद देवरे, दर्शन ठाकूर, उपजिल्हा प्रमुख ॲडव्होकेट ओंकार चव्हाण, युवराज मोरे, नयन शेजवळ, उपमहानगर प्रमुख श्रावण पवार, निखिल कापडणे, सुमित बागुल, सुनील परदेशी, विद्यार्थी सेना महानगर प्रमुख शुभम पाटील, जिल्हा प्रमुख अश्विन जामदार तसेच इतर कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Daksh news, Nashik.